रामकृष्ण हरी. आपण हे दिव्य भव्य प्रवेशद्वार जे बघत आहात, हे प्रवेशद्वार श्री ओंकारेश्वर संस्थान त्रिधारा, तालुका जिल्हा परभणी मध्ये हे देवस्थान आहे. अतिशय सुंदर आहे. आपण आतमध्ये प्रवेश करूया. बघा, आता हे जे आपण देवस्थान बघतोय हे देवस्थान त्रिधारा देवस्थान आहे. ओंकारेश्वर देवाची या ठिकाणी मूर्ती आहे. हा परिसर जो आहे या परिसरामध्ये सुंदर दिव्य आणि मनोहर असे घाट आहेत, ज्या घाटावरून स्नान करण्याकरता उतरता येते. या ठिकाणी वारकरी किंवा अन्य दर्शनाकरता आलेले जे कोणी भावी भक्त असतील ते भावी भक्त या कुंडामध्ये स्नान करतात. आपण बघत असलेला हा सुंदर कुंड आणि या कुंडाच्या पलीकडून जे मंदिर दिसते आहे हे मंदिर शनिदेवाचं मंदिर आहे. आणि पलीकडच्या तीरावर जायचं असेल तर सुंदर असा छोटासा पूल बांधलेला आहे. या मंदिरामध्ये आपण दर्शनाकरता जाऊया. या पुलाच्या मार्गाने आपल्याला या नदीच्या पलीकडून आपल्याला जायचं आहे. हा तो पूल आहे. आपण दर्शन घेण्याकरता जाऊया. बघा किती सुंदर अशा प्रकारे घाट आहे, सुंदर मनोहर. या घाटावरून खाली उतरता येते. सुंदर नंदीश्वराची मूर्ती आहे आणि हा कुंड आहे. या कुंडाचं वैशिष्ट्य असं की या कुंडामधून एक धार सुरू आहे. जीत पाण्यासारखी ती धार आहे. पाणी कुठून येते हे सांगता येत नाही. हे त्रिधारा, अशा तीन धारा या कुंडामध्ये येतात. हे अतिशय सुंदर आकर्षक शिवलिंग आहे. हे देखील सुंदर प्रवेशद्वार आहे.
या ठिकाणी जो कोणी भावी भक्त आला त्या भावी भक्ताला मन प्रसन्न झाल्यामुळे इथे बसून राहावं वाटते, मुक्काम करा असं वाटते. किती थकलेला जीव असेल तो थकलेला जीव जर या ठिकाणी आला मनुष्य त्याला विसावा घ्यावा वाटते. अशा प्रकारे सुंदर हे देवस्थान आहे, दत्त मंदिर. दत्तात्रयाची सुंदर अशी ही मूर्ती आहे. हुबे हुब हुबेहूब गोमाता आणि तिचं वासरू किती सुंदर आहे बघा. आमचे हरिभक्त परायण, नाव सांगा महाराज तुमचं.
गणेश जगन्नाथराव गोंधळे.
बरं बरं. दिंडी कुठले महाराज?
जिबरूड चौका, तालुका अकोट.
बरं बरं. कोण्या महाराजांची आहे?
शिवराम महाराज पवार.
वा वा. पवार महाराज म्हटल्यानंतर फार निष्ठावान वारकरी.
हो.
ज्यांच्या सानिध्यात जे वारकरी घडला तो वारकरी फार मोठा श्रेष्ठ आणि उच्च पदाला पोहोचलेला आहे.
हो. हो ना, हो ना, हो हो.
धन्यवाद तुमचा आज योगाला. रामकृष्ण हरी.
राम.
हा, तिंगारा देवस्थान, तिंगारा देवस्थान, ओंकारेश्वर देव, ओंकारेश्वर देव, तिंगारा देवस्थान.
ओंकारेश्वर देव या देवाच्या बद्दल नेमकं कोणालाही सांगता नाही की हे महाराज कुठून आलेत, काय आलेत. अनेक लोकांची अशी आख्यायिका आहे की या देवाला पाहत असताना हे देव केव्हाही सारखे दिसायचे, तर हे कुठून आले, काय आले कोणालाही पता नसायचा. ज्या कोणा एखाद्या भाविकांची काही एखाद्या जीवनामध्ये अडचण निर्माण झाली असेल तर महाराज आपल्यामधून आपल्या जवळून आसना खालून पैसे काढून द्यायचे आणि त्याचं काम भागवायचे. असे हे ओंकारेश्वर देव.
हा हा, हे देवच करणार खूप खूप आहे.
ओंकारेश्वर देवस्थान श्री क्षेत्र श्री रामकृष्ण माऊली.
रामकृष्ण हरी.
राम माऊली, आपला पूर्ण परिचय सांगा.
मुरलीधर महाराज, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.
बरं बरं, दिंडी आहे तुमची?
हो, दिंडी आहे आमची.
बरं, कोण्या गावावरून निघता आणि कुठे जाता?
राजगंधावर निघालेली दिंडी आहे.
कुठे चालली इकडे? कुठे चालली?
पंढर पंढरपूर.
बरं बरं, धन्यवाद महाराज. किती आहे वारकरी?
दीडशे वारकरी महाराजांचे.
धन्यवाद महाराज. रामकृष्ण महाराज, आपला आपला परिचय आणि पूर्ण नाव.
रामकृष्ण हरी माऊली. हरिभक्तपरायण रामकृष्ण महाराज आंबुसकर, राहणार खंडाळा, आता प्रॉपर अकोल्याला राहतो, विदर्भात, आणि जवळजवळ सदोतीस वर्षापासून वारी करीत आहे.
बरं बरं बरं, वा वा वा. आता सध्या कोणा दिंडीमध्ये आहे तुम्ही?
आता आमचे हरिभक्तपरायण परमादरणीय गुरुवर्य कराळे गुरुजी यांच्यासोबत राजनदास या गावावरून पंढरपूरला जात आहे.
बर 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 बर. असं किती आहेत वारकरी माऊली?
जवळजवळ दीडशे वारकरी.
आज तुमचा भेट तुमची भेट झाली, परिचय झाला, त्यामुळे आज म्हणजे हा माऊलीचा योग समजा समजला पाहिजे. तुमच्या जीवनामध्ये अशा प्रकारची वारी होत आहे, तुम्ही महान भाग्यवान.
हे भगवंताची कृपा आहे.
हो,
जवळजवळ सदोतीस वर्ष पांडुरंग परमात्म्याने काही दुखापत, काही इजा न होता पंढरपूरची वारी अखंडित त्याच्या कृपेने चालली.
वा,
व ते एवढे वर्ष चालू शकत नाही, परंतु कृपा पांडुरंगाची की आज त्या गायात मी गाडीत न बसता अखंड पांडुरंगाची वारी करत आलो.
बरोबर आहे माऊली. कारण होय होय वारकरी पाहे पाहे रे.
हो, काय करावी साधने फळाव घ्यायची येणे. इतर साधनापेक्षा हे साधन शारीरिक, मानसिक, कायिक, वाचिक, मानसिक तिन्ही प्रकारचे तप घडविते. आणि मी तर म्हणतो प्रत्येकाने वारी करावी, कारण शरीरातील ज्या अनवॉन्टेड मिनरल्स जे असतात, घटित तत्व, घटित बिमाऱ्या, त्या बिमाऱ्या सहजासहजी पायदळ चालल्याने निघून जातात. कारण एक सिद्धांत आहे मेडिकलचा, walking is the best medicine of body. याचा अर्थ चालणे हे जर शरीरासाठी औषध आहे तर या निमित्ताने का होईना, भाव जरी नसेल तरी शारीरिक दृष्टिकोनातून पंढरपूरला यावं असे मी प्रत्येक भाविकांना विनंती करून सांगू शकतो.
तर महाराजांनी या ठिकाणी एक प्रत्येकाला आवाहन केलेलं आहे की आपण पंढरपूरची वारी का करावी, त्या वारीचं महत्व हरिभक्त परिणामचे रामकृष्ण महाराज आंबूरकर यांनी सांगितलं आहे. महाराज धन्यवाद. तुम्ही जे सांगितलं त्याचा म्हणजे विचार, तुमचा विचार, हा विचार एक दोन चार लोकांपर्यंत नाही तर हा हजारो लाखो लोकांपर्यंत हा विचार युट्यूबच्या माध्यमातून पोहोचतो आहे. तर माऊली तुम्हाला
हा एका वारकऱ्याचा विचार संपूर्ण महाराष्ट्रातल्या वारकऱ्यांपर्यंत पोहोचो आणि त्यांच्याकडून सुद्धा वारी पांडुरंग परमात्मा घडवून घेव आणि सर्वांना सुख समृद्धी, शारीरिक बळ लाभो. या निमित्तानं शारीरिक बळ प्राप्त होते, कारण पायदळ चालल्यानं मन संतुलित राहते, मन प्रसन्न राहते. आणि laughing is the best medicine of body. वारीत चालताना हसणे काय आणि आनंद जो प्राप्त होतो तो आनंद शरीराला पोषक आहे, म्हणून प्रत्येकाने वारी करावी. हा प्रत्यक्ष पांडुरंगाचं दर्शन होते, तो आनंद तर वेगळाच आहे, परंतु
तर आज आज या ठिकाणी महाराजांनी जे आपल्याला सांगितलं, प्रत्येकाने याचं अनुसरण केलं पाहिजे, अनुकरण केलं पाहिजे आणि अनुकरण करून आपण सर्वांनी वारी केली पाहिजे, वारकरी झाले पाहिजे. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
आनंद पायी वारीचा या विषयाला अनुसरून आपण हितगुज साधण्याचा प्रयत्न केला. हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री गजानन महाराज हिरुळकर.